जय हिंद, जय महाराष्ट्र. मी शब्बीर फुलमामडी, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. मी सध्या जोडबसवण्णा चौकात आहे. इथं समोर अकबर काशी मस्जिद आहे, पाठीमागं मंदिर आहे आणि हे भाजी मार्केट आहे. आणि या भाजी मार्केटमध्ये हे बघा रात्री कसं काय चालतंय. इथं बियरचे बॉटल पडलेले आहे, क्वार्टरचे बॉटल आहेत. या भाजी विक्रेत्याची भरपूर समस्या आहे इकडं. solapur महानगरपालिका आयुक्त यांना माझी कळकळीची विनंती आहे, या मार्केटवर लक्ष द्या. इथं रात्री 10 ते पहाटे 4पर्यंत इथं पिणारे लोक असतात. इथं आई बहीण आमचे चालत जातात इकडून. इकडं काय पण होऊ शकतंय, इथं बलात्कार पण होऊ शकतंय, मर्डर पण होऊ शकतंय. तरी कॉर्पोरेशनचे आयुक्त माननीय साहेबांना माझी विनंती आहे की या मार्केटवर लक्ष देऊन या भाजी विक्रेत्यांची जे समस्या आहे ते दूर करावं. आता इथं भरपूर भाजी विक्रेते आहे, या कारणामुळे हे बाहेर बसतात, म्हणून हे मार्केटवर लक्ष देणे गरजेचे आहे. पूर्ण क्लिप बघा. हे बघा, हे बघा आयुक्त साहेब आणि पोलीस डिपार्टमेंट या एरियाचे जेड रोडचे साहेबांना पण नम्रतेची विनंती आहे, पोलीस कर्मचाऱ्यांना नम्रतेची विनंती आहे. हे बघा कसं आहे आणि इथं काही पण होऊ शकते. हे बघा मार्केटची हालत मी तुम्हाला दाखवतो कशी आहे. काय नाही, हे जोडबसवण्णा मार्केटची अशी अवस्था आहे, इकडं कोणीही लक्ष देत नाही. हे समोर अकबर काशी मस्जिद आहे, हे रोड आहे, जोडबसवण्णाचा मेन रोड आहे.
आणि इथं पाण्याचा हापसा पण बंद आहे, पंप बंद आहे. आणि हे बघा, हे शौचालय बघा, इथं फक्त आणि फक्त हे शौचालयाची दुर्दशा बघा. महानगरपालिका अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो, हे बघा, हे बघा, हे आजचं बघा कसं सगळं भरलेलं आहे. इथं वॉचमॅनची पण फार आवश्यकता आहे. इथं भाजी विक्रेते जे आहे ते महानगरपालिकेला भाडा भरतात. हे बघा, हे अवस्था आहे, हे मार्केटची दुर्दशा आहे. या कारणामुळे भाजी विक्रेते इथं भाजी विक्रेता करता येत नाही आणि ते बसतच नाही इथं. आणि हे पाठीमागचा रोड आहे आणि हे भाजी मार्केटच्या मागचा रोड आहे. तर पुढे गेल्यावर आपला राम मंदिर आहे, पुढं राम मंदिर आहे. आणि हे भाजी मार्केटचं बोर्ड आहे, solapur महानगरपालिका. हे जोडबसवण्णाची भाजी विक्रेती मार्केट आहे. मग इथे दारूचे बाटल्या, बिअरचे बाटल्या पडलेले, हे काय सगळं सगळं इथं हे गोंधळच चालू आहे.
हे सकाळी थोडं मार्केटात येतात, तर संध्याकाळी तर कुणीही राहत नाही इथं.
हां, म्हणजे 6च्या नंतर कोण राहत नाही, हे रात्रीच होत आहे.
हां, कोण राहत नाही रात्रीच असेल.
मग इथं एक म्हणजे महानगरपालिकेच्या एक कुठंतरी म्हणजे कॅमेरा वगैरे पाहिजे इथं.
कॅमेरा पाहिजे, लाईटा पाहिजे.
हां, लाईट नाही, लाईट कट केले का?
लाईट नाही, लाईट कट केले, कॅमेरा कॅमेऱ्याची आवश्यकता फार आहे.
आणि कॅमेऱ्याची आवश्यकता फार आहे. म्हणजे आमची जे आई बहीण महिला इथं येते तर हां, त्यांच्यासाठी हे चांगलं आहे.
हो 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 हो, पाहिजे पाहिजे पाहिजे. आमदार साहेब devendra kote साहेब नूतन आमदार झाल्यापासून आम्ही तुमच्याच मतदारसंघात आहे, तर ह्या मंडईकडे तुम्ही जरा जातीने लक्ष द्यावे.
नूतन आमदार आहे आपले
इथं दारूचा सर्व अड्डा झालेला आहे आणि जनावर येतात इथकडं, बघायला कोणी तयार नाही. महानगरपालिकेचे अधिकारी तर सुद्धा अजिबात येत नाही तिकडं, कुणीच बघायला तयार नाही. इतकं घाणेरडं म्हणजे घाण झालेलं आहे की तर इथं नळाची सोय नाही, पाण्याची सोय नाही, संडासची सोय नाही. तर इकडं तुम्ही जरा जातीनं लक्ष द्यावं साहेब, हे आमची नम्र विनंती आहे मार्केटच्याकडनं.
शमशाद अतार.
शमशाद अतार.
हाँ, का सामान बिकाते, नींबू वो बिकाते.
हाँ, फिर ये भाजी मार्केट की ऐसी हालत है तो आप कारपोरेशन में?
हाँ, अरे क्या करना बोलो, अंदर यहाँ सब घान है, कौन आते नहीं जाते नहीं, म्यूनसिपलिटी वाले कौन देखते नहीं, यहाँ औरतों को तारत को नहीं, पानी नहीं, संडास अच्छे नहीं, कौन भी आते या पीते खाते, सब घान कर को रखे ले.
हाँ,
क्या करना, कहाँ बैठना बोलो. आज नहीं है यहाँ लाइटा नहीं, क्या नहीं, दिन को मारे तो भी कौन पूछते नहीं.
वो अभी हालत नहीं ऐसी है, पूरे दारू के बाटले वगैरह सब पड़ेले हैं.
हाँ, फिर सब ये है देखो यहाँ दिन दिवाले उन्होंने बढ़ते हैं, हमें कहाँ बैठने का.
हाँ,
और यहाँ दुनिया का घान व्यापार रहा तो भाड़ा, अंदर बैठने को जगह नहीं और घान है, कहाँ बैठने का बोलो.
औरतों को ये नहीं है ना, कुछ साफ नहीं, दुनिया के मचरा घान सब कुत्ते बिल्लियाँ आगे सर का ऐसा कर को गए सो कौन आते भी नहीं देखते.
अहमद तांबोळी.
क्या है मार्केट के क्या है तुम्हारा सब प्रॉब्लम, जो समस्या है क्या है?
क्या सब हम कितने बार बोले, कितने बार हाथा पाँव जोड़े, आओ बाबा नो जरा देखो ये करो क्या, तो भी तो कौन सुनने ना. लाइट नहीं ना, संडास नहीं ना, बाथरूम नहीं ना, पानी नहीं ना, बोरिंग नहीं, कुछ सुद्धा नहीं. चुप किसके किसके घर को जाना, दो लोटे लाना.
और ये मार्केट बहुत पुरानी है, अभी कम से कम 40 साल हुआ,
हाँ, पुराने, बहुत पुराने,
अरे ज्यादा
50 60.
50 साल से ज़्यादा हुआ ना, बहुत पुरानी है जोड़बसवण्णा चौक की भाजी मार्केट.
हाँ हाँ हाँ.
है क्या नहीं हमारे
हाँ
है बोल के किसको नहीं पता है यहाँ पर.
जोड़े
हाँ हाँ हाँ, ये तो है सर. अब ये ताई हमारे यहाँ कुछ लेने के लिए आए, खरीदी, हाँ इधर भाजी वगैरह लेने को आए ले, तो किसी को मालूम ही नहीं है ताई.
अभी हमें नहीं पैदा नहीं जबकि मार्केट है.
नहीं, यहाँ पर मेरे को पता नहीं था. विवेकानंद हॉस्पिटल के बाजू में आम फोड़ते बोले तो आई मैं यहाँ पर.
हाँ हाँ जी जी,
यहाँ बाहर से देखे तो भी नहीं यहाँ पर मार्केट है ऐसा नहीं.
कुछ समझ में नहीं आता, मार्केट है बोल के मालूम ही नहीं है, तो लोग आएंगे कैसा?
हाँ हाँ हाँ, जैसा लक्ष्मी मार्केट कस्तूरबा मार्केट है ना, वैसा है यहाँ पर एक मार्केट है, ऐसा नहीं समझता.
हाँ हाँ, नहीं समझता, तो कारपोरेशन ध्यान देना चाहिए इसके ऊपर,
ध्यान देना चाहिए और डेवलपमेंट होना चाहिए यहाँ पर और साफ सफाई का ध्यान रखना चाहिए.
डेवलप होना ज़रूरी है. हाँ, जब कैमरे वगैरह लेडीज़ के लिए सब साफ सफाई वगैरह होना चाहिए.
हाँ बराबर है. हाँ.
रजाक शिकलगर.
रजाक शिकलकर, तो
हाँ, वो कैसा है, एक बरस दो बरस और लाइट बंद है, न बोरिंग थी, बोरिंग बंद है और ये बंद है, लाइट मार्केट में
मार्केट में लाइट बिल्कुल नहीं, कनेक्शन कट करेले.
लाइट बिल्कुल नहीं है, पूरा पूरा अंधेरा गुड़ुप कैसा व्यापार है।
मीटर है क्या यहाँ तुम्हारे? जो गाले दिख रहे हैं अभी यहाँ गाले है,
नहीं, इसका मीटर था, निकाल को ले गए कॉर्पोरेशन, ले गए लाइट वाले निकाले.
कारपोरेशन वाले निकाल को ले गए.
फिर ये जब बांधकाम हो रहा था इसका, ये परसों गए 4-5 साल पहले.
हाँ,
उसके बाद में जो बंद हुआ तो अभी तक कौन देखने तैयार नहीं, झाड़ू मारने वाला सुद्धा कौन आता नहीं यहाँ. बहुत हालत खराब है सारी.
जोड़ बसन एक पुरानी मार्केट है.
अरे 50 साल पुरानी मार्केट है ये.
हाँ, आपका दुकान है ना इधर कैंची धार का?
हाँ है सर, कैंचीदार का दुकान हमारा इधर बहुत पुराना है.
हाँ
पब्लिक यहाँ लाइट व्यवस्था नहीं, पानी नहीं है, बोल लोग बाहर जागू बैठ रहे हैं.
हाँ,
सांगा, गाया यायला तुम्ही सांगा थोडं.
हाँ, यहाँ गाया आती है, गाया को रात भर बैठती है, वो सब बहुत बहुत बस लाइट
गाया भी है उसमें, बाद में फिर ये जो दारू के जो बॉटल बीटल गिरे ले पूरा.
पूरे पूरे रात भर पूरे लाइटा बंद है, रात भर रोज बैठना है.
हाँ, तो लेडीज को भी बहुत खतरा है यहाँ.
वो नहीं, लेडीज आ रही नहीं ना, देखो 6 बजे के बाद में हमारे मार्केट में प्रवेश नहीं कर रहे कौन भी.
हाँ, मावशी काय नाव तुमचं?
माझं भामाबाई.
भामाबाई. हाँ हाँ,
हा, गोविंद कुंभार. आम्ही एकले दोघी मायलेकीच राहतो. आता कोण नाही इथं, तर सर्व उठून उठून व्यापार करून उठून जाते ती.
होतं का व्यापार होतं का?
हा, आमचं कमी व्यापार होतोय, उन्हाळ्यात होतोय.
कमी आहे. हा, आणि इथं स्वच्छताच नाही, इथं दारूच्या बाटल्या वगैरे पडलेल्या आहे.
मग दारूच्या बाटल्या तर 12 वाजले ना आमच्या बाजूला. हो बाई, बाटल्या आता.
हा हा हा, हे तुमचं आहे ना?
हा.
हा हा.